असा मस्त चमचमीत मसालेदार vangi bhat जर का रात्रीच्या जेवणाला केला तर दुसरं काही करायची आवश्यकता नाही. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर आज मी साध्या सोप्या पद्धतीनं केलेला चमचमीत मोकळा असा vangi bhat कसा करायचा ते दाखवणार आहे. याकरता हे असे थोडेसे सुक्या खोबऱ्याचे काप, 1 इंच आल्याचे तुकडे, 7-8 पाकळ्या लसूण आणि ही अशी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यात पाणी न घालता कोरडंच वाटून घ्यायचं आहे. तर हे असं वाटून घेतलंय. त्याचप्रमाणे भातामध्ये घालण्यासाठी मसाले, गरम मसाला पावडर, लाल तिखट आणि धणे जिरे पूड आहे. त्याचप्रमाणे एक कांदा असा उभा चिरून घेतला आहे. तसेच एका टोमॅटोचे सुद्धा असे उभे काप किंवा चौकोनी कापसुद्धा करून घेऊ शकता. गरजेनुसार 1 ते 1.5 कप तांदूळ घ्यायचा आहे. कोलम, सोना मसुरी, अख्खा बासमती, ज्याचा भात छान मोकळा होईल असा तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतला. आता पाणी घालून फक्त 5 ते 10 मिनिटांसाठी तांदूळ भिजू द्यायचा आहे, म्हणजे मग भात छान मोकळा लांब लांब होतो. 5-6 छोटी छोटी काटेरी वांगी vangi bhat करण्यासाठी घेतली आहे. वांग्याच्या देठाचा भाग असा थोडासा काढून टाकला, सगळं देठ काढायचं नाहीये. एका वांग्याचे असे 4 उभे काप करून घेतले. चिरलेली वांगी मिठाच्या पाण्यात ठेवली म्हणजे मग काळी पडत नाही. वांगी कापून होईपर्यंत तांदूळ भिजू दिला आणि मग हा असा निथळून घेतला आहे. पातेल्यात 2 ते 3 मोठे चमचे तेल गरम केलं. तेलामध्ये काही अख्खे गरम मसाले घालणार आहोत. याच्यामध्ये 5-6 मिरी, 3-4 लवंग, दालचिनीचे तुकडे आणि एखाद दुसरं तमालपत्र आहे. पहिल्यांदा हे गरम मसाले तेलात घातले. मग कांदा घातला आहे. कांदा हलका सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चिरून घेतल्यावर हातानं असा मोकळा करून घेतला, सुटा केला की मग तो व्यवस्थित छान तळला जातो. कांदा तळत आला की मग कढीपत्ता घातला, खोबऱ्याचं वाटण घातलं. आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत एखाद मिनिट हे वाटण परतून घेतलं. मग याच्यामध्ये हिंग घातला आहे, हळद घातली, आवडीनुसार लाल तिखट घातलं आहे, धणे जिरे पूड घातली. मसाले करपू नयेत म्हणून लगेच याच्यामध्ये टोमॅटो घातला आहे. टोमॅटो खूप जास्त शिजवायचं नाहीये, भातामध्ये तो शिजतो. फक्त एकदा दोनदा असं तेलामध्ये परतून घेतलं की लगेच याच्यामध्ये वांग्याचे काप घातले. वांगंसुद्धा तेलावर एकदा परतून घेतलं की लगेच याच्यामध्ये निथळलेला तांदूळ घातला आहे. सगळं एकदा खालीवर करून घेतलं म्हणजे मग मसाले एकसारखे लागतात.
सगळ्यात शेवटी 1 चमचा गरम मसाला पावडर याच्यामध्ये घातली आहे. याच्यामध्ये तांदळाच्या दुप्पट म्हणजे 2 कप उकळतं पाणी घातलं. तांदूळ कोणत्या प्रकारचा आहे, जुना आहे का नवा, त्यानुसार अर्धा कप पाणी कमी अधिक लागू शकतं. चवीनुसार मीठ घातलं आहे. आता झाकण ठेवून मंद आचेवर 5 ते 7 मिनिटं भात शिजवून घ्यायचा आहे. अधूनमधून एकदा चेक करा, पाणी जर का कमी वाटलं तर वाढवू शकता. हलक्या हातानं भात खालीवर करून घ्यायचा आहे. वांगं व्यवस्थित शिजलं आहे, तसेच भातसुद्धा कच्चा राहिला नाहीये, छान असा मोकळा झालाय. या भातासोबत एखादा रायता किंवा टोमॅटोचं सार केलं की मग मस्त बेत होऊन जातो. शेवटी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, खोवलेला ओला नारळ घातला आहे. मस्त मोकळा मसालेदार वांगी भात तयार झाला. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.